Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक वन ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. माजी खासदार संजय काका पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांवर मारहाणीचा आरोप करण्यात आलाय. कवठे महांकाळचे माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना घरात घुसून मारल्याचा आरोप करण्यात आलाय. आपल्या स्वीय सहाय्यकाला मारहाण केल्यामुळे कार्यकर्त्यांनी मुल्ला यांना दोन थोबाडीत दिल्याचे संजय काकांनी मान्य केलंय. या वादानंतर कवठे महांकाळ येथे जोरदार तणाव निर्माण झालाय. या मारहाण प्रकारानंतर आमदार सुमनताई आणि रोहित पाटलांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडलाय. तर या ठिय्या दरम्यान संजय काका पाटील शेकडो कार्यकर्ते घेऊन हजर झाल्याने परिसरात वातावरण तंग झालंय. माजी खासदार संजय काका पाटील आणि त्यांच्यासह कार्यकर्त्यांवर मारहाणीचा आरोप करण्यात आला आहे. कवठे महांकाळचे माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला आणि त्यांच्या आईला मारहाण केल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकारानंतर आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटील यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत ठिय्या आंदोलन सुरू करून संजय काका पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी संजय काका पाटील शेकडो कार्यकर्त्यांसोबत पोलीस ठाण्यासमोर दाखल झाल्याने कवठे महांकाळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यांनी आपल्या स्वीय सहाय्यकाला मारहाण केल्याबद्दल विचारणा करण्यास गेलो असता मुल्ला यांनी वेगळी भाषा वापरल्याने मुल्ला यांना दोन थोबाडीत दिल्याची कबुलीच संजय काका पाटील यांनी दिली.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काल संध्याकाळी सायंकाळी म्हणजे संध्याकाळी माझ्या पी ए जो आहे खंडू होवाळे म्हणून, त्या पी एला या दोघा तिघांनी थांबवून काल रात्री मारहाण केली. रात्रीची वेळ होती, वाद होऊ नये, भांडण होऊ नये म्हणून पी एनं काय रात्री कुणालाही सांगितलं नाही. सकाळी लवकर माझ्याकडे तो आला आणि मला रात्री मारहाण केलेली आहे. आयाज आणि त्याच्याबरोबर दोघ जण होते, त्यामध्ये त्यांनी ते बाळासाहेब पाटलांचं एक नाव घेतलेलं आहे आणि पिंटू कोळेकर अशी तिघं थांबल्यामुळं ह्याला थांबवलं आणि तिथं मारहाण केली. सकाळी मी विचारायला गेलो त्यावेळेला सुद्धा अतिशय अर्वाच्यपणानं मी त्याच्या घरी गेलो. माझ्या पीए पर्यंत मारहाण करण्याची मजल जर यांची होत असेल तर ही गोष्ट चांगली नाही. आणि तो दलित समाजाचा माझा पीए आहे, तुला काय विचारायचं असेल ते आम्हाला विचार. त्यावेळी उद्धटपणाची भाषा आली, एकेकाला ताणून मारायची आम्ही सांगितलेलं आव्हान दिलेलं आहे, पुन्हा आज सांगतो. अशा पद्धतीनं पुन्हा अरेरावीची अंगावर येण्याची भाषा ज्यावेळी झाली त्यावेळेला माझ्या बरोबर असणाऱ्या मुलानं त्यांना दोन मुस्काडीत मारले. ही वस्तुस्थिती आहे, नाकारत नाही. आणि रात्री हे प्रकार घडण्याचं कारण रात्री माझ्या पी एल आयने मारहाण केलेली आहे. आमची फिर्याद दाखल एक अर्ध्या पाऊण तासात आम्ही करतोय. वाद वाढू नयेत, गावागावात तणाव वाढू नये म्हणून आम्ही त्या गोष्टी पांघरून घालायचा प्रयत्न केला, पण काही भंपक माणसांना हे राजकारण करायची इच्छा होती असं मला दिसतंय. तेव्हा आम्ही या भूमिका निश्चितपणानं आमच्या मांडून पोलीस स्टेशनला आमची फिर्याद दिली जाणार आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.